पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते 20व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. मुरबाडच्या नागावमधील कृषी विज्ञान केंद्रात निधी वितरणाचा कार्यक्रम पार पडला. केंद्र सरकारनं देशातील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत देशभरात 9 कोटी 70 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना जवळपास 20,500 कोटी रुपये वितरित करण्यात आले. याच माध्यमातून मुरबाडमधील शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. तत्पूर्वी तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच शासनाच्या विविध योजनांसाठी निवड झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना प्रमाणपत्रही देण्यात आली. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रामेश्वर पाचे, मुरबाड तालुका कृषी अधिकारी नामदेव धांडे, आत्माचे मधुकर कुरे, नागाव कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख डॉक्टर सुरेश जगदाळे, प्राध्यापिका मयुरा गोळे, डॉक्टर संग्राम चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
19व्या हप्ता पूर्ण झाल्यानंतर आज 20व्या हप्त्याचं सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे पडले. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा 15 कोटी रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले. मी मनापासून पंतप्रधानांचं अभिनंदन करतो की खूप चांगला निर्णय हा शेतकऱ्यांसाठी झालेला आहे. आमच्या शेतकऱ्याला कोणी विचारत नव्हता, पण हक्काचे हे PM किसान योजनेचे पैसे यायला लागल्यामुळं शेतकरी आनंदित आहे. उमेदच्या माध्यमातून आपण महिला आमच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही व्यवसाय सुरू करतात. जे साहित्य तयार करतात त्या साहित्य विक्री करण्यासाठी त्यांना शहरामध्ये कुठं जागा उपलब्ध होत नाही. त्यासाठी आपण राज्य सरकारच्या माध्यमातून एक मागणी केली आणि त्याला एक badlapur ला आपण जे महत्त्वाची जिल्हा परिषदेची जागा आहे त्या ठिकाणी एक मोठा मॉल उभा करतोय. त्याला 10 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. तो 10 कोटी निधी तातडीने ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांनी मंजूर केला आणि त्याला दिशा मिळाली.
आज या ठिकाणी PM किसान योजनेअंतर्गत 20वा हप्ता हा ठाणे जिल्ह्यातील एकूण जवळपास 74,000 खातेधारकांना आज या हप्त्याचा लाभ मिळालेला आहे. एकूण हे जे काही PM किसानचा निधी आहे तो शेतकऱ्यांना जे काही इनपुट आहे किंवा खतं, बी, बियाणं, कीटकनाशक हे ज्यावेळेस अडचणीच्या काळात शेतकऱ्यांना याच्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. आजपर्यंत एकूण 20 हप्त्यांतर्गत ठाणे जिल्ह्यामध्ये 337 कोटी इतकी रक्कम ही ठाणे जिल्ह्याअंतर्गत या हप्त्यातून वितरित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज माननीय आमदार किसन कथोरे साहेब हे ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते आज ठाणे जिल्ह्यात मुरबाड तालुक्यातील जे काही प्रगतशील शेतकरी आहेत किंवा जे शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करतात त्यांना या ठिकाणी आज सन्मानित करण्यात आलेलं आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.